की उन्हाळा फार मोठ्या प्रमाणात आहे. उन्हामुळं पाण्याचं बाष्पीभवन होत आहे. पाण्याचे साठे मग धरणातले, तलावातले, विहिरीतले, KTR मधले सगळे साठे कमी होत आहेत. काही ठिकाणी कोरडं ठाक पडलेले आहे आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी आणि सर्वांनी पाण्याचा वापर हा जपून करावा, अशा प्रकारची विनंती सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व नागरिकांना करण्यासाठी मी आवाहन करतो आहे, विनंती करतो आहे की पाऊस कधी पडेल, काय पडेल याचा अंदाज अजून आपल्याला नाही. तर त्याच्यासाठी या पाण्याचा विनियोग जपून करावा एवढी माझी विनंती आहे.
घोड शाखा कालव्याला पाणी सोडण्याची मागणी होती.
असं आहे की ज्या ज्या वेळेला आवर्तन होतं, खरं तर कायद्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आठमाही पीक पद्धत आहे, परंतु आपण 8 म्हणजे फेब्रुवारी नंतर पाणी द्यायचं नाही हे धोरण आहे. परंतु आपण एप्रिल मे महिन्यापर्यंत पाणी असेल तर देतो आणि त्याच्यामुळं वेगळी वेगळी पिकं शेतकरी घेतात. आपण साधारणतः 4 आवर्तनं करतो. पहिलं आवर्तन, दुसरं आवर्तन, तिसरं आवर्तन आणि चौथं आवर्तन. तर या सगळ्या आवर्तनामध्ये डावा कालवा, उजवा कालवा, घोड शाखा, मीना ब्रांच या सगळ्याच कालव्यांना आपण पाणी देतो आणि नदीमध्ये सुद्धा बंधारे भरून देण्यासाठी पाणी सोडतो आणि शेतकऱ्यांची पाण्याची गरज भागवतो.
घोड शाखा कालव्याला पाणी सोडायला उशीर झाला आहे. आपण यापूर्वी काही मागणी केली होती का?
23/4ला मी पत्र दिलं होतं. ते पत्र इथं आहे.
माननीय पाटबंधारे मंत्र्यांना आणि पाटबंधारे मंत्र्यांनी त्याच्या संदर्भात आज मीटिंग, उद्या मीटिंग लावलेली आहे. तर त्याच्यामध्ये निर्णय होईल आणि बहुतेक उद्याच पाणी सुटेल.
घोडशाखे कालव्याप्रमाणे आंबेगाव, जुन्नर, शिरूर तालुक्यातील 65 बंधाऱ्यांची परिस्थिती सध्या गंभीर आहे.
तुम्ही एक लक्षात घ्या की हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प एका धरणाचा नाही. हा प्रकल्प कुकडीचा प्रकल्प हा 5 धरणाचा प्रकल्प आहे. त्यामुळे पाणी सोडताना या पाचही धरणाचं कोऑर्डिनेशन करावं लागतं. त्यामुळे एकच शाखा किंवा एकच एरिया असा विषय नाही. आता जो तो माणूस आपापल्या भागात राहणाऱ्या लोकांसाठी पाणी मागणारच, परंतु ज्या वेळेला या सगळ्या कुकडी प्रकल्पाचा एकत्र विचार केला तर जुन्नर, आंबेगाव, शिरूर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत आणि सोलापूरचा एक तालुका आहे करमाळा, एवढ्या तालुक्यामध्ये हे पाणी जात आहे. त्यामुळे पाणी सोडण्याचा विचार करताना या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा विचार करावा लागतो.
साहेब, धरणासाठी ज्यांनी जमीन दिली त्या शेतकऱ्यांसाठी अशी राखीव तरतूद करणं शक्य नाही का पाणी राखून ठेवण्याची? म्हणजे आपलं डिंबे धरण झालं, डिंबे आपल्या शेतकऱ्यांच्या जमीन गेल्या, परत त्यांचं पुनर्वसन आपल्याच भागात झालं, तर त्यांच्यासाठी काय असा कायदा करता येईल का किंवा काही नियम करता येईल का भविष्यात?
असा काही कायदा नाहीये
ते करणं गरजेचं वाटतं.
आणि असा कायदा करणं मला वाटतं तेवढं शक्य पण होणार नाही.
त्यांना लाभ क्षेत्रातच जमिनी.
तर आता ज्यांनी जमिनी दिल्या, पण आदिवासी भागातली 17 गावं उठली, त्या 17 गावांचं काय? त्यांना जमिनी पण नाही आहेत, त्यांना घर पण नाही आहे, त्यांना प्यायला पाणी नाही, शेतीला पाणी नाही आहे.
नाही, त्यांना आपल्याकडे पुनर्वसन झालं आपल्याच तालुक्यात बऱ्यापैकी, पण त्याला पण पाण्याला आता अडचण,
अजूनही राहिलेत ना बाकीचे उरलेले,
अजूनही अडचणच येते. तर सरकारला.
उरलेले आहेत ना. त्या 17 गावांपुरतं तुम्ही बोलता, ठीक आहे, त्यांना इकडे जमिनी दिल्या काही लोकांना, पण त्याच्यापेक्षा ज्यांना अजिबातच पाण्याचा थेंब नाही ते लोक आहेत ना, त्यांच्यासाठी काय करायचं? आपल्यासाठी दोनदा दोनदा करायचं. आपण जमीन दिली म्हणून पाणी राखून ठेवलं, त्यांनी जमीन दिली त्यांच्यासाठी काय राखून ठेवलं?